हाय, नमस्कार सगळ्यांना. चाललंय सकाळपासून हो का मिरची. योगिता नीट करते मिरच्या. आता मी बी मदत करू लागतोय बरं का मिरची नीट करायला. मसाला संपलेला आहे आपला. कधी काल संपला काय योगिता?
हा.
मग आता काय आहे, इथं बियाचा कालवण बनवायला मिरचीच नाही, मग त्याच्यामुळं चाललेली आहे तयारी. आणि त्याच्यात काय झालंय, ऊनच नाही, नुसतं शिरवाळ पडतंय आणि मिरची वाळाना काय व्हायना. आता कधी नीट म्हणजे व्हायचं मसाला.
झाला, आज फायनलच केला मिरचीचा.
आणि
ती मागली आणून ठेवलेली मिरची ती नुसती अशी चिंबाक चिंबाक झाली. ह्यातनं बी निवडून काढायची एखादी चांगली.
खराब झाली जरा मिरची, बरेच दिवस झाला आणून ठेवली होती ना मिरची, पांढरी पडली डायरेक्ट, त्यात ही बी नाही राहिलं असं बी आहे का नाही.
मग आता फेकून तरी द्यायला येते का पैसा पाणी घालवलेला ह्याला?
मग काय येतो निवडून निवडून काढली आता.
हम्म.
म्हणलं जरा ऊन पडल्यावर मग म्हणलं या मिरच्याचा मसाला कुटावा लागेल, तर त्याच्यात मिरची अशी झालेली आहे. बायको काय मोकार काय झालंय बायकोला? पूनम रडते का काय? तिला आलं टेन्शन. काय झालं होय ग? काय बोला ना चाला ना, काहीतरी झाली भानगड, नक्कीच भानगड झाली काहीतरी.
ना.
आता आपण तर काय नव्हतं इथं, आपण आताच आलेलो इथं बसलोय. जरा म्हणलं हे जरा मिरची नीट करावा, काय झालं असं घरी, आता आपल्याला बी काय तपास नाही, बसलो इथं येऊन तर.
काय आमच्या बहिणी बहिणीचं झालं, आपलं झालं का काय बहिणी बहिणीचं?
काय तुमची दोघांची भांडणं झाली का काय रे?
नाही.
हा मग ते म्हणलं तिची विचारावं नेमकं.
आली असेल पिलू बिलूची आठवण.
त्या योगीचा आणि माझा पत्थर जन्म आहे, पत्थर.
असं होय.
हम्म.
मग ते डोळा डोळा आधी पूस.
योगी आणि मी कुठल्या तरी जन्मी पाप केलं असेल, त्याच्यामुळे आम्हाला स्वतःच्या पायावर सुद्धा जगायची अधिकार नाही.
मी तर लय मोठा केला असेल पाप कुठं तरी, खरंच. ते म्हणत ना, त्या गेल्या जन्माचं पाप हे परत दुसऱ्या जन्मात फेडायला लावतो देव असं. काय मस्त म्हणतोय बरं का, जीवन लय भारी आहे, 4 दिवसाच आहे, हसून खेळून जगायचं, हसून खेळून जगायचं.
हसून खेळून सुद्धा जगू द्यायना ते माणसं.
पण नाही. नाचलं तरी टेन्शन, बोललं तरी टेन्शन, खाल्लं तरी टेन्शन, कुठं गेलं तरी टेन्शन, चांगला कपडा घातला तरी टेन्शन, वाईट कपडा घातला तरी टेन्शन. काय बाय, कसं राहायचं कशी काय माहिती आता.
मग जगायचंच कसं?
कसं कसं जगायचं? पण त्यात असं आहे की देव ठेवला असंच राहतोय आम्ही, एवढं पण आते नाही. हे करायचं.
आणि रोजच मग असं नटून फटून जर फिरत असं तर मग तर किती झालं असतं.
मग लय अवघड झालं असतं.
त्याला एक उपाय आहे की
पण तशा माणसाला पण ही लोक साथ देते, ती साथ देते ती.
एक बाटली आणायची आणि पियाची आणि गप झोपायचं. त्याला आहे की उपाय.
कशाची
माझ्याकडे तर तोच पर्याय राहिलाय आता.
कशाची बाटली मग एवढं काय कशावर आलंय नेमकी डायरेक्ट बाटलीचा विचार आलाय? माझ्याकडून काय चुकलंय का बाबा?
नाही, तुमच्याकडं कवा चुकलंय का काहीतरी?
नाही भाऊ, मी माझं मी गप बसतो भाऊ. मग माझं मी काय बोललोय का तुम्हाला काय?
नाही, तीच म्हणलं, तुम्ही तर कवा चुकू नाही दिलं आतापर्यंत.
असं होय.
हम्म.
बघ काय झालं असं नेमकं काय भानगड झाली? तुमची पूनम तर रडायला लागली भावांना बहिणींना, नक्कीच काहीतरी झाली भानगड.
काय नशिबाचा भोग म्हणायचं, रडायचं आणि गप बसायचं, काय करायचं.
मग आता आम्ही हे करायचं नाही का? आनंदात राहायचंच नाही का? आमचं म्हणजे जीवन आम्ही जगायचंच नाही का? हं? सांगा बरं, तुमच्याच मनानं होऊ द्या. आमचं जीवन आहे, आम्ही आनंदात जगायचं का नाही? घेऊ द्या 4 दिवस कसं आहे आनंदाचं कसं तरी, म्हणजे बाबा एक यूट्यूबचं माध्यम मिळलंय, सुखाचा दिवस. आता कुठंतरी इथून मागं लय भरपूर असं कष्ट घेतलं तुमच्या पूनमताईने बी दाजीने बी.
आता तर काय फुकट आहे का?
आणि
आपण आता बी कष्टच आहे की, पण काय काय वाटतंय काय कळा नाहीच.
ह्या योगिताच्या तर जीवनात तर काय आत्तापर्यंत अंधारच आहे.
अर्थच नाही काय, अर्थच नाही काय जीवनात, तर काय अर्थच नाही. मी तर म्हणते अर्थ म्हणजे काय, जीवनच व्यर्थ आहे. जगलं काय आणि मेलं काय असंच झालंय.
आणि बहिणीच्या इथे हे आहे तर तरी सुखाने नाही.
हा, बहिणीची ताई बी सुखाने नाही, काय करायचं.
क्या बोलती जोडीदारीन?
ते गाणं नाही गोंद्याचं, मैं चाहे जो ये करू, मैं चाहे वो करे, मेरी काय ते म्हणत नाही, मेरी मर्जी, ते गाणं आहे बा, ऐकलंय का?
नाही, पण प्रत्येकाला आधार आहे, म्हणजे प्रत्येकाला
अधिकार आहे.
अधिकार आहे, ज्याचं जीवन ज्याचं ज्याने त्याने आपल्या पद्धतीने जगायचं. आणि ह्याच्यात मी म्हणतो तर टेन्शन दिलंच नाही पाहिजे कोणी.
आपण म्हणले ना सोडणार आहेस वे,
हा
आपल्या म्हणणं सोडणार आहे ती.
लईच मिरची खराब निघायला लागली का रे?
ती लय दिवस झाला आणून ठेवलेली.
मिरचीला हात लावला तर माझा बी हात तिखट झालाय. उग तोंडाला इकडं तिकडं.
अगं नको रडू.
अरे गप्प ना, नको रडू.
काय आता किती रडलं पडलं तरी सांग, जीवन आहे चालायचं म्हणून तर आजपर्यंत इथपर्यंत आलोय. जीवन आहे चालायचं चालायचं म्हणून, पण नाही सहन झाल्यावर काय कर, शेवटी पर्याय काय राहतो माणसाकडे? रडल्याशिवाय, जीवाचा त्याग केल्याशिवाय काहीच राहत नाही. वैतागल्या वैतागल्यावर माणूस. आणि ते म्हणत नाही जिवंतपणे माणसाची किंमत कळत नाही, पण मेल्यानंतर त्याची किंमत कळते माणसाची. असंच आहे, जिवंतपणे कोणी चांगलं हे करत नाही. आणि तू अशी रडल्यावर मी काय करायचं मग?
तो रडायचं मायावर.
हम्म?
तो काय करायचं? मला जास्त किती टेन्शन चढतं इकडं. माझं मन लागतंय का कशात?
हो, एक तर तुझा तर म्हणजे असा हे आहे
आधार.
आधार मोठा, आणि तूच असं करायचं म्हणल्यावर मग कसं काय करायचं?
म्हणजे ज्या माणसाचा मेन आधार तेच माणूस जर खचून गेला तर मग आम्ही काय करायचं?
हो,
ज्या माणसाचा तुम्हाला आधार आहे त्या माणसाला आतून किती दुःख आहे ही कधी कधी कोणी ओळखलं का?
ओळखलं की आम्ही.
हा,
आम्ही ओळखलं.
ते माणूस किती आतून खंगलेला आहे ही कोणाला माहित आहे का?
मला माहिती आहे की ह्यांना माहिती आहे.
वरून किती जरी स्ट्रॉंग दाखवत असलं तरी ती माणूस आतमध्ये कसं आहे ही तुम्हाला माहित आहे का?
पण तू खचून नाही जावा असं आमचं मत आहे ना.
मग काय
कोणाच्या सांगण्यावरून आणि कोणाच्या बोलण्यावरून आणि असं वाईट बोलण्यावरून आपलं जीवन आहे, आपल्या पद्धतीने आनंदाने राहायचं. कशाला कोणाचं टेन्शन घ्यायचं आणि काय करायचं? होय, ती काय आपल्याला आणून देतेत का काय करतेत का काय काय नाही ना.
आणून दिलं तर मग उभा जाळलं असतं आपल्याला.
ज्या ज्या बाबतीत घडतं ना कुठलं बी दुःख, त्याला त्या दुःखाची जाणीव राहते. ज्या माणसाला माहितीच नाही ना दुःख काय असतं, त्याने सोसलंच नाही ना, त्याला किती जरी जीव तोडून त्या माणसाने सांगितलं ना तरी त्याला त्याचं काहीच वाटणार बी नाही आणि त्याच्या दुःखाची किंमत बी कळणार नाही.
त्याला त्याला
तर आमचं नशीब होतं फुटकं, आम्हाला पहिल्यापासूनच सहन करावं लागलं ना.
नशीब लय बेकार, खरंच नशीब लय बेकार. काय लिहिलं आणि काय नाही बाबा, काय लिहिलं देवाने.
चला शिवण्या आले बाबा साळातून. आले का शिवण्या? हा परवा
ती ना.
येते ना
सुखाने दोन घास स्वतःच्या कष्टाचं सुद्धा खायचं मुश्किल आहे हा? अवघड आहे जीवन.
पोरी शाळेत जाताना मिरची नीट कराय बसलेलो अजून होतीच. पोरी शाळा शिकून आल्या महागारी
तरी अजून मिरची नीट व्हायना.
तरी मिरची व्हायना आता बाद झालं.
मिरचीच खराब आहे ना, ती कशी उराकली तशी ही उरका ना.
म्हणजे मिरची फारच मिरची खराब लागलेली आहे ना, ही जरा खराब झाली.
बाद झालं आता हिचं.
हां ही राहिली ना एवढी.
लय लय बिल झालंय तिचं आता, लय बिल झालं म्हणलं हिचं.
हां
आधीच तर लवकर एक शरीरात सुद्धा कादो होऊन बसलोय.
शिर चॉकअप.
हो, हे कोण कष्ट जिद्देव खायचं, जिद्देव खायचं, कष्टाने खायचं, कष्टाने खायचं करून लवकरच बाद झालं होय शिरा.
आणि बाद झाला तरी म्हणतात कष्ट करा,
म्हणजे ते दाखवलं नाही ना त्यांना कष्ट.
फुकाटच झालंय सगळं, कष्टात झालंय वेताव फुकाट, सगळ्या सोयी फुकाट झाल्या त्या. त्याला कष्ट नाही घ्यावं लागलं, बिगर कष्टाचं झालंय सगळं.
पण ह्याला बी का किती मेहनत लागली हे नाही कोणी बघत.
मेहनती नसतं होय का.
हां ह्याला कष्ट किती घ्यावं लागलं हे नाही बघत कोणी.
लुबडा लुबडीचा धंदा करणारा सुद्धा कोणी म्हणत नाही फुकाट घेतलं सगळं.
पण काय बी म्हणा, जे खरं असतं, जे सत्य असतं त्याला लय परीक्षा द्यावी लागते. का बरं असं?
माझं लय डोकं दुखायला लागलंय.
माझं बी दुखायला लागलं, मग आता हातण डोकन
अपूर्वा चहा कर गडे आपल्याला.
काय सांगायचं.
शाळेतून आली पोरगी आताच आणि तिला चहा करायला लावला. बघ माझी आई अशी असते, ह्याला म्हणत्या स्वार्थी आहे. तशी तर मी पहिल्यापासूनच स्वार्थी आहे, स्वार्थी आहे मी.
जनता आहे ना, जर अशी नाही जगून देत आणि तशी नाही जगून देत. मग आपण कसं राहायचं हे आपण ठरवायचं.
जनतेचं काय करायचं? आपल्याच माणसापासून ते नाव पडलेलं आहे.
हां.
तुम्ही तरी काय 4 दिवसाला जाऊन माझ्या विरुद्ध बोलता की.
म्हणजे कुठं 4 दिवसाला जाऊन विरोध बोललो?
हा. स्वार्थी आहे, अमकी आहे, तमकी आहे.
कवा?
जनतेचं काय सांगता?
आणि ती बी खरंच आहे, जनतेला आपण पूज देतोय बोलायला, म्हणून जनता बोलते.
हा, मग तीच म्हणलं की आपला शिका खोटा तर जगाला बोलून काय फायदा?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
मग ज्या माणसासाठी माणूस करत तीच माणूस त्याच्यावर बोट उचलत. आणि आपलं कसं आहे, आपण कधी कोणाला दावलं नाही ना आपण काय केलं ते. आता मी म्हणते बर का, मी लय झटली, मी लय झोंबली, अरे पण मी केलं ना, तसा त्रास काढला म्हणून मी म्हणते.
पण आता ही लोकांना ती केलेली मेहनत दिसत नसतं, काय करायचं?
लोकांचं जाऊन द्या, तुम्हाला सुद्धा नाही दिसलं.
कोणचं?
तुम्हाला सुद्धा नाही दिसलं.
म्हणून तुला इथं ठेवलंय का मी?
हा, हाकलून द्या, जाईन कुठं तरी निघून.
का तुला दिलंय काय कुठं लावून? ए बुवा, ग बसतो, आपल्यालाच भांडण लागायचे.
नाही, तीच म्हणलं हाकलून द्या,
हे ग बसतो बुवा. नाही बुवा, माझंच माझी माघार, कुठं बुवा मोकारच काय करीत बसायचं. हाय का नाही भावानं बहिणीनं, कुठं काय करीत बसायचं आपल्या हाताने?
हाकलून द्या मला.
तू शब्दाने शब्द, शब्दाने शब्द वाढत जातो, त्याच्यापेक्षा आपलं माघार. चला, बाय बाय मग सगळ्यांना.